नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras ग्रामीण भागातून राजश्री महल्ले पाटील यांना मोठी आघाडी मिळेल काय? 2019 मध्ये झालेल्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये भावना गवळी यांना दिग्रस ग्रामीण भागामध्ये फार कमी मते मिळाली होती. कारण दिग्रस तालुक्यातील बंजारा बहुल भागात तसेच मुस्लिम बहुल भागात तेव्हा धनुष्यबाण फारसा चालला नव्हता. म्हणूनच की काय दिग्रस, दारव्हा, नेर या तीन तालुक्यामधून केवळ 15,000 मताची आघाडी भावना गवळी यांना मिळाली होती. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी 2019 मध्ये प्रत्येक सभेत माझ्याकडून 50,000चा लीड देणार असल्याचे सांगितले होते. तसा प्रचार सुद्धा त्यांनी केला होता. 2024च्या निवडणुकीमध्ये संजय राठोडांचा झंझावात ज्याप्रमाणे दिसला तसा 2019 मध्ये दिसला नव्हता. भावना गवळी व संजय राठोड यांचे पक्षांतर्गत मतभेद अनेक वेळा दिसून आले, परंतु 2024 मध्ये संजय राठोड यांच्या मनाने उमेदवार भेटल्याने संजय राठोड ताकदीनिशी मैदानात उतरले. दिग्रस मतदारसंघामध्ये प्रचाराचा झंझावात केला, ग्रामीण भाग पिंजून काढला, त्याचा फरक स्पष्ट दिसून येत आहे. यावेळी बंजारा बहुल भागाचे मतदार छाती ठोकपणे धनुष्यबाणाला मतदान केल्याचे सांगत आहे. तर संजय देशमुख समर्थक दिग्रस मतदारसंघामधून भरपूर मताची आघाडी घेण्याचे चॅलेंज करीत आहे. दिग्रस तालुक्यात ग्रामीण भागात कुठे भरपूर तर कुठे कमी मतदान झाले. सिंगद येथील चार मतदार केंद्रावर 3038 मतदारापैकी 1737 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तर सेवानगर येथे 531 पैकी 354 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. रुई तलाव येथील दोन मतदान केंद्रावर 1647 पैकी 1067 मतदारांनी मतदान केले. रुई मोठे येथे 441 पैकी 278 मतदारांनी मतदान केले. मरसूळ येथे 545 पैकी 388, इसापूर येथे 1003 पैकी 756, दत्तापूर येथे 370 पैकी 267 मतदारांनी मतदान केले. फेटरी येथे दोन मतदान केंद्रावर 1457 पैकी 931 मतदारांनी मतदान केले. तर निंबा येथील दोन मतदान केंद्रावर 1285 पैकी 923 मतदारांनी मतदान केले. विटोली येथील दोन मतदान केंद्रावर 1689 पैकी 1200 मतदारांनी मतदान केले. विठाळा येथील तीन केंद्रावर 2556 पैकी 1498 मतदारांनी मतदान केले. वसंतनगर येथे 874 पैकी 551, तर वरंदळी येथील दोन मतदान केंद्रावर 2728 पैकी 1922 मतदारांनी मतदान केले.
कांदळी येथे दोन मतदान केंद्रावरील 2083 पैकी 1169 मतदारांनी मतदान केले. आष्टा येथे 940 पैकी 721 मतदारांनी मतदान केले. कलगाव येथील चार केंद्रावर 3928 पैकी 2910 मतदारांनी मतदान केले. डोळंबा येथे 1289 पैकी 939 मतदारांनी मतदान केले. डोळमवाडी येथे 873 पैकी 639 मतदारांनी मतदान केले. वडगाव येथे 718 पैकी 505, वडगाव तांडा येथे 468 पैकी 363, डेनी येथील तीन मतदान केंद्रावरील 2955 पैकी 2066 मतदारांनी मतदान केले. धानोरा तांडा येथे 730 पैकी 532 मतदारांनी मतदान केले. माळहिवरा येथे 1276 पैकी 686 व सेवादास नगर येथे 559 पैकी 341 मतदारांनी मतदान केले. दिग्रस तालुक्यातील 135 मतदान केंद्रापैकी 102 मतदान केंद्रे ग्रामीण भागात होती, तर शहरात 33 मतदान केंद्रे होती. सामना दुरंगी झाल्याने कुणाचे पारडे जड राहील याची प्रतीक्षा 4 जूनला संपणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.